तर निखिल, आपण आपल्या स्वतःच्या विद्यार्थी जीवनातील अनुभवापासून सुरुवात करूया. अनेक शाळांमधील सकाळच्या प्रार्थनांमध्ये उपनिषदातील ओळींचा समावेश असतो. संस्कृत वर्गात आपल्याला अनेक हिंदू धर्मग्रंथाचे भाग शिकवले जातात. NCERTच्या इयत्ता 6वी आणि 7वीच्या अभ्यासक्रमात हिंदू महाकाव्य रामायण आणि महाभारत मुलांना बालकथांच्या रूपामध्ये शिकवले जात आहे. त्यामुळे आपल्या वैयक्तिक अनुभवांच्या आधारे आपण असे म्हणू शकतो की शालेय अभ्यासक्रमात हिंदू धर्मग्रंथ आणि वेद पुराण शिकवले जात होते आणि शिकवले जात आहेत. होय, हे खरे आहे की इतर सर्व धार्मिक शिकवणीप्रमाणे त्याचा अभ्यास कोणत्याही विद्यार्थ्यांसाठी अनिवार्य केला जाऊ शकत नाही. आता संविधानात काय लिहिले आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया. संविधानातील आर्टिकल 26 जे आहे, जे कोणत्याही व्यक्तीला धार्मिक कार्य करण्याचे स्वातंत्र्य देते. आपण पाहू शकता की यानुसार कोणत्याही धर्माचे आणि संप्रदायाचे लोक स्वतःची चॅरिटेबल संस्था कायदेशीर रजिस्टर करून त्याच्या संस्कृतीबद्दल शिकवू शकतात. म्हणजे कुणाला हवे असेल तर तो स्वतःची संस्था सुरू करून वेद पुराण वगैरे शिकवू शकतो. संविधानातील आर्टिकल 28 अगदी स्पष्ट सांगते की कोणत्याही शाळेत धार्मिक शिक्षण दिले जाऊ नये ज्या शाळा पूर्णपणे सरकारी पैशाने चालवल्या जातात. आता संविधानातील आर्टिकल 30 काय म्हणतं हे आपण पाहूया. शैक्षणिक संस्थांची स्थापना आणि प्रशासन करण्याचा अधिकार अल्पसंख्याक वर्गाला देण्यात आलेला आहे. त्यामध्ये धर्म आणि भाषेवर आधारित सर्व अल्पसंख्याक गटांना त्यांच्या आवडीच्या शैक्षणिक संस्था स्थापन करून त्याचे प्रशासन करण्याचा अधिकार असेल. ते कोणत्याही प्रकारे देशातील धार्मिक किंवा भाषिक बहुसंख्य लोकांकडून त्यांचे कोणतेही अधिकार काढून घेतले जात नाहीत. तर निखिल, तुम्ही विचारलेला प्रश्न हा सत्यावर आधारित नव्हता. पण सेक्युलरिझमला म्हणजे पंथनिरपेक्षता नक्की काय आहे हे आपण थोडं नीट समजावून घेण्याची गरज आहे. राज्यघटनेच्या निर्मात्यांनी इंग्रजांविरुद्ध दीर्घ आणि कठोर असा संघर्ष केला. या संघर्षादरम्यान त्यांच्या लक्षात आले की आपण एकजुटीने उभे राहिल्यास भारतीय सर्वात बलवान असतात आणि जेव्हा आपण धर्म, भाषा, जात व प्रदेशानुसार विभागलेले असल्यास भारतीय सर्वात कमकुवत असतात.
आपली हीच एकता टिकवून ठेवण्यासाठी स्वातंत्र्य सैनिकांनी अशा संविधानाची निर्मिती केली जेणेकरून सर्व धर्माच्या लोकांना सुरक्षिततेची, एकात्मतेची, आपलेपणाची, बरोबरीची भावना निर्माण होईल. भारत हा विश्वासाने सर्व धर्माच्या भारतीयांसाठी स्वतःचे घर असल्यासारखे, स्वतःचा देश असल्यासारखे वातावरण निर्माण करील अशा दूरदृष्टीला सेक्युलरिझम असे म्हणतात. सेक्युलरिझमने भारताला 70 वर्षापासून एकसंध आणि मजबूत ठेवले आहे. आपण सेक्युलरिझमचा अभिमान बाळगला पाहिजे आणि आपण आपल्या पंथनिरपेक्षतेचा उत्सव साजरा केला पाहिजे.